नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तालुक्यातील खापा पोलीस स्टेशन अंतर्गत खैरी पंजाब येथील Kanak cotton industry ginning pressing व ऑइल मिल येथे कापसाची गंजी अंगावर पडल्यानं गुदमरून दोन मजुराचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी मध्यरात्री दरम्यान घडली. मृतक बिरमाराम देवताराम भील वयवर्ष 29 व कुकराज मंगीलाल भील वयवर्ष 20, दोघंही राहणार बेकटी खुर्द, तालुका फलोदी, जिल्हा जोधपूर, राजस्थान येथील रहिवासी आहेत. प्राप्त झालेल्या माहितीनुसार खैरी पंजाब येथील कॅनक कॉटन जिनिंगमध्ये रविवारी रात्रपाळीमध्ये मजूर कामावर गेले होते. मशीनमध्ये तांत्रिक बिघाड आल्यानं मशीन बंद पडली. मशीन दुरुस्तीचं काम सुरू होतं. मशीन बंद असल्यानं आम्ही कापसाच्या गंजीवर आराम करण्याकरिता जातो असल्याचं सांगून ते कापसाच्या गंजीवर झोपी गेले असता कापसाची गंजी फसली. मजूर गंजीखाली दबल्या गेले. यात कापसाच्या गंजीखाली दबल्या गेल्याने गुदमरून मजुरांचा मृत्यू झाला. मशीन दुरुस्त झाल्यावर सुरू करण्यात आली. मजूर मशीनवर आले नसल्याने मशीनवर काम करणाऱ्या मजुरांना आवाज देण्यात आला, पण मजूर आले नसल्याने त्यांचा शोध घेतला असता गंजीच्या बाजूला एका मजुराचे जॅकेट दिसून आल्यानं कापसाची गंजी बाजूला करून शोध घेतला असता कापसाच्या गंजीखाली मजूर आढळून आले. कापसाच्या गंजीखाली दबल्याने गुदमरून मजुरांचा मृत्यू झाला. त्यांना लगेच सावनेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं. येथील डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केलं आहे. पुढील तपास खापा ठाणेदार मनोज खडसे करीत आहे. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.